नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर यूट्यूब चॅनल फेसबुकमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीनच्या चौथ्या फवारणी संदर्भात माहिती घेणार आहोत. चौथी फवारणी आपण 55 ते 60 दिवसादरम्यान घेत आहोत. तुम्ही 55-65 दिवसाच्या दरम्यान करू शकता किंवा 50-60 दिवसाच्या दरम्यान करू शकता. शेंगा भरण्याच्या वेळेस कवळ्या शेंगावर आळीचा अटॅक व्हायला नको. तुम्ही म्हणताल मागं 15 दिवसापूर्वीच आम्ही कोराजनची फवारणी केली होती, डबल फवारणीची काय गरज आहे? काय असतं मित्रांनो, पावसाचं वातावरण. आता माझं फवारणी घ्यायचं नियोजन नव्हतं, पण काय झालं, झडगमध्येच लागल्यामुळं औषधाचा जो झाडावरचा असर आहे तो असर कमी होत असतो. पाऊस भरपूर झाला, जास्त पावसामध्ये काय होतं, औषधाचा असर झाडावरला कमी होतो आणि किडीचा अटॅक झाडावर वाढायला चालू होत असतो आणि जमिनीत अतिरिक्त ओलावा वाढल्यामुळं तर आता आपल्या जमिनीमध्ये आपल्याला काय प्रॉब्लेम आला नाही. आपण BBF तंत्रज्ञानाच्या साहेबांनी पेरणी केली असल्यामुळं त्याच्यामध्ये जी काही सऱ्या आपण पाडल्या त्या सरीच्या माध्यमातून पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आपण कसं नियोजन केलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे आणि ज्यावेळेस आपण प्लॉट आपला फिरून दाखवणार आहोत त्यामध्ये पण तुम्हाला ते दिसून जाईल. तर सऱ्यातनं पाणी निघून गेल्यामुळे आपल्याला तेवढं काय अशी अडचण नाही. ज्याची पण सफाईला पेरणी आहे किंवा ज्याचं समजा जरा थोडंसं खड्ड्यामध्ये रान आहे त्या रानामध्ये पाणी लागून खूप प्रॉब्लेम होत असतात, त्याला बुरशीनाशकाचा वापर करणं खूप महत्त्वाचा विषय असतो. तर शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला चांगलं बुरशीनाशकही वापरणं आवश्यक आहे. तर आपण जे काही फवारणी केलेली मित्रांनो, फ्लुमेंडामाइट जे की तुम्ही टाटा टाकूमी नावानं ओळखता किंवा भरपूर कंपन्याचं आहे, बाहेरचं फेम एक येत होतं पहा, त्यामध्ये फ्लुमेंडामाइट टेक्निकल घटक होता, रिझल्ट त्या सर्वोत्तम आहे, त्याचा वापर आपण केलेला होता. तुम्ही म्हणताल मागं कोराजन आता फ्लुमेंडामाइट का? आता फ्लुमेंडामाइट घेण्यामागचं मित्रांनो कारण काय होतं, टेक्निकल थोडंसं चेंज होऊन जातं. कारण कोरॅनिटिप्लोल कोराजनमध्ये येतो, बरेच जण कोराजन मारल्यानंतर ॲम्प्लिकोची फवारणी घेतात. आता कोराजन ॲम्प्लिकोमध्ये बदल काय, कोराजनमध्ये कोरॅनिटिप्लोल येतं आणि ॲम्प्लिकोमध्ये कोरॅनिटिप्लोस प्लस लॅमडा सायलोथ्रिन येतं. टेक्निकल सेमच व्हायला मित्रांनो, फक्त लॅमडा अलग यायला, फॉर्म्युलेशन वेगळं असेल पण टेक्निक एकच चाललं आहे. मग त्यामुळे काय असतं, रिपीट औषध तेच गेल्यामुळे आळीवर आपल्याला पाहिजे असं नियंत्रण माझ्या हिशोबाने तर मिळत नाही. त्यामुळे आपण औषधं थोडंसं टेक्निकल चेंज करून मारत असतो. फ्लुमेंडामाइटचे रिझल्ट मित्रांनो चांगले आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचा वापरा, सर्वोत्तम रिझल्ट आहेत. त्याच्यामध्ये 10,000 ppmचं निंबोळी अर्क घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये प्रोपिकोनाझोल, डायपेनकोनाझोल जे की ग्लोविट, व्हेस्पा, टिल्ट तुम्ही नावानं ओळखताय. प्लेन जरी तुम्ही घेतले तरी चालतात, मिक्समध्ये घेतलं तरी तुम्ही चालतात. त्याचे जे डोस आहे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये 05234 आपल्याला वापरायचं आहे. आता बरेच जण 0050 किंवा पोटॅशियम सोनाईट किंवा इतर पोटॅश, ऑर्गॅनिक पोटॅश ज्याला ते वापरतात. तुम्ही कुठलाही वापरू शकता, त्याचा काही विषय नाही. पण 5234 वापरण्याचा मित्रांनो फायदा एक आहे, फॉस्फरस पानावर पडल्यानंतर पूर्ण झाडामध्ये तो भिनतो आणि मुळी जी काही अतिरिक्त पाण्यामुळे जी काही झडगं वगैरे लागलेलं आहे ना, त्याच्यामधून मुळी काय जी काय ट्रेसमध्ये येत असते, फॉस्फरस त्याला मिळाल्यामुळं मुळी ॲक्टिव्ह राहते आणि जे काय फुगण्याचं काम आहे ते व्यवस्थितरित्या आपलं सुरळीत होतं. त्याच्यामुळे या पद्धतीने आपल्याला त्या गोष्टीचा वापर करायचा आहे. औषधाचं मिश्रण तयार करण्यापूर्वी जसं की पाठीमागच्या कुठल्याही व्हिडिओमध्ये आपण सांगतो की pH balance करून घेत जा, कारण क्षाराचं प्रमाण जर पाण्यामध्ये असेल तर औषधाचे रिझल्ट आपल्याला व्यवस्थित मिळत नाहीत. या पद्धतीने नियोजन धरायचं आहे. आणि फवारणी आपल्याला STP spare पंपाच्या सहाय्यानेच करायची आहे मित्रांनो, चार्जिंग पंप वापरायचा नाही आहे, जेणेकरून पानावर पूर्ण कोटिंग त्याचं झालं पाहिजे आणि रिझल्ट आपल्याला ते सर्वोत्तम मिळाले पाहिजे. चौथ्या फवारणीचा खर्च साधारण आपल्याला मित्रांनो 2400 रुपये प्रति एकर याप्रमाणे गेला.
याच्यामध्ये पेट्रोल, औषधं, सर्व खर्च आपण पकडलेला आहे. आतापर्यंत आपल्या 3 फवारण्या पूर्ण झाल्या. ती चौथी फवारणी जी आपण मागच्या 10 दिवसापूर्वी पूर्ण केली, कारण 10 दिवसापूर्वीच आपण व्हिडिओ हा तयार करणार होतो, पण फवारणी झाली मित्रांनो, परत पाऊस चालू झाला. एवढा पाऊस होता की विषयच नाही, आपल्या शेताकडे येणं पण उशीर होऊन गेलं. तर आजपर्यंत आपल्याला 4 फवारण्यामध्ये 6,900 म्हणजे 7,000 रुपये आपला आतापर्यंत खर्च झालेला आहे. तुम्ही म्हणताल 4 फवारण्या परवडताल का? तर मित्रांनो काय असतं, सिच्युएशननुसार परिस्थिती बघून आपल्याला फवारण्या करायच्या असतात, जेणेकरून उत्पन्न 4 दाणे वाढले ना मित्रांनो, नक्कीच आपला त्यामध्ये फायदा होतो. तुम्ही म्हणताल भाव किती आहे तुला माहिती आहे का हे ते, आता भाव मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. भाव का मिळत नाही हे बी सगळ्याला माहिती आहे, पण सगळे कळून आंधळे झालेले आहेत मित्रांनो. शासनाकडे काय आहे, असल्या लाडक्या बहिणीच्या असल्या फालतू योजना दिल्यामुळं शासकीय सबसिडीमधनं भरपूर विनाकारण शासन पैसा खर्च करते. आपल्याला वाटतंय की आपल्याला शासन मदत करायला, एका हातानं काढते आणि एका हातानं देत आहे. सोयाबीनचा भाव कमीत कमी 10,000च्या पुढे असायला पाहिजे, तर ती 4 आणि 5 हजारांनी विकायची वेळ आहे आपल्यावर. परिस्थिती भविष्यात सुधरेल, पण आपण आपलं उत्पन्न वाढवणं हे तर खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. जेवढं उत्पन्न आपण जास्त निघेल तेवढा आपला फायदा होतो. कारण बऱ्याच जणांची बोंब अशी होईल, एक आणि दोन फवारणी ते ॲडजस्ट करतात किंवा काही जण मारीतच नाहीत, मग घातलेला खर्च सुद्धा त्यांचा निघणं मुश्किल होऊन जातं. आपण खर्च जास्त करत नाहीत, फक्त सिच्युएशन बघून परिस्थितीनुसार आपण खर्च करत असतो आणि आपल्या पिकाचं आपण उत्पादन चांगल्या रीतीने घेत असतो. तर आपला प्लॉट कसा आहे या संदर्भात सविस्तर तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर बघू शकता BBF तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आपण पेरणी केली मित्रांनो. काही सरी ही सुद्धा पॅक झाली. आपण झाडाची अतिरिक्त आपल्या वाढ झालेली नाही मित्रांनो, त्याचं मागचं कारण आपण एकदाही टॉनिक वापरलेलं नाही आजपर्यंत, एकही आपला टॉनिकची फवारणी झाली नाही. कारण टॉनिकनं काय होते मित्रांनो, अतिरिक्त वाढ होत असते, त्याच्यामुळं परत दाबादाबी करा, त्याला लिहोसिन मारा, कल्टार मारा, हे वेळ आपल्याला येत नाही. आपण आपलं नियोजन पूर्णच कार्यक्रम असतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपलं सेटिंग चांगल्या रीतीने झालेलं आहे. माल फुगायला सध्या चालू आहे आणि शेंड्यापर्यंत आपली शेंग आहे मित्रांनो, शेंड्यापर्यंत माल जर बघायला गेले तुम्ही बुडापासून शेंड्यापर्यंत माल आहे, बघू शकता सगळा बुडापासून शेंड्यापर्यंत माल आहे मित्रांनो. हे दाटीमध्ये आता काय असतं, थोडंसं बियाणं कुठं दाट झालं काय झालं तर त्यामुळे आपल्याला फुटवा वगैरे कमी दिसतो. आपल्या का प्लॉटमध्ये फुटवा खूप जबरदस्त झालेला आहे मित्रांनो. आणि मालाची जर क्वालिटी तुम्ही बघा गेले बघू शकता का या पद्धतीनं माल क्लिअर वरण वरण दिसायला चालू होता. आता हे ज्यावेळेस पाला ड्रॉप होईल याचा, म्हणजे पूर्ण पानगळ होईल ना हार्वेस्टिंगच्या अगोदर, त्यावेळेस आपल्याला प्लॉटची काय सिच्युएशन आहे आणि माल किती झालेला आहे हे व्यवस्थितरित्या दिसणारच आहे. कारण आता काय असतं, पानामुळे बराचसा माल झाकून असतो, लक्षात येत नाही सेटिंग कसं झाले किंवा काय झाले, सर्व पानच आपल्याला दिसायला चालू होतं. फोटो घ्यायला गेलो तर आपल्याला फोटो तेवढा व्यवस्थित दिसत नाही. आणि आपल्या प्लॉटवर थोडंफार मित्रांनो आळीचा अटॅक झाला होता, ते तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहू शकता. हे फवारणी करता वेळी जे झालं होतं ना, धक्का वगैरे थोडासा लागला ना, त्याच्यामुळे थोडंसं आळीने चाटलेलं होतं. या पद्धतीने बघू शकता तुम्ही सेटिंग आपली किती जबरदस्त प्रमाणात आहे. बुडापासून मित्रांनो सेटिंग आहे चला टॉप. आणि शेंग बघायला गेले तर तुम्ही 3 दाणे 4 दाणे अशी शेंग आहे, 2 दाण्याची शेंग आपली पडलेलीच नाही मित्रांनो. हे बघू शकता का शेवटाला जी शेंग लागलेली आहे. तुम्हाला काय म्हणलो होतो आपण, ही जी शेवटची फवारणी घेतली त्यावेळेस जी की कवळ्या कवळ्यावरच्या शेंड्यातल्या शेंगा होत्या त्याच्यावरच चट्ट्यावर आळीनं अटॅक केलेला होता आणि बोकं पाडलेली होती. आता इथं एक पॉईंट ह्यातला गेलेला आहे, पण दोन दाणे भरायला ह्याचे चालू आहेत. या पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे. प्लॉट खूप सर्वोत्तम बसलेला आहे मित्रांनो. ज्यावेळेस त्या प्लॉटचं हार्वेस्टिंग आपलं होईल, हार्वेस्टिंग करताना एक व्हिडिओ मी टाकील, त्यावेळेस नक्की तुम्ही पहा आणि आपला प्लॉट कशा रीतीने जमला आहे या संदर्भात तुम्ही सविस्तर त्या वेळेस माहिती घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.